नमस्ते, मी अश्विनी saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आठ दिवस झाले बरीच थंडी पडाले, बरीच म्हटलं तर कसं भरपूर अशी धुके आणि कडाक्याची थंडी आता चालू झाले. थंडी म्हटलं की काहीतरी पौष्टिक गरम सकाळ सकाळी खावं असं अशी इच्छा होतेच होते. आणि बाजारातून भरपूर हिरव्या भाज्या पण ह्यांनी आणलेल्या आणि प्लस सईला आज रविवारची सुट्टी, परी तर सकाळी माझ्याबरोबर असतेच, पण सई कसं होते सकाळी सात वाजता ते निघून जाते ना शाळेला आणि मग परत नंतर ना काय असं नवं जुनं काय एवढं काय करू वाटत नाही, कारण की ती नसते घरामध्ये. त्यामुळं म्हटलं चला आज रविवारची सुट्टी पण आहे. दोघी मुलींना मी काय सकाळ सकाळी उठवलं नव्हते, सकाळचे खूप नाही साडेसात वाजलेले आहेत. म्हटलं चला कणिक मळायच्या अगोदर आज मेथीचे पराठे करावं म्हटलं, खूप दिवस झालं मेथीचे पराठे केलेच नाही ना, तर म्हटलं चला करूया. आणि मेथीचे पराठे म्हटलं की मला आईला तर खूप आवडतात, थोडंसं परीला <laughs> आवडत नाही, पण सई वगैरे अगदी आवडीने खाते, दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबर सुद्धा हे नाही मेथीचे पराठे खूप छान लागतात. मिक्सरमध्ये अगदी बारीक करून जरी पेस्ट केलं तरी चालतं किंवा असे बारीक चिरून केलं तरी पण चालतं, प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते ना त्यामुळं. तर कणिक घेतलंय त्यामध्ये आधीच मी थोडंसं मीठ वगैरे घातलेलं होतं आणि चिरलेली धुवून भाजी घातलेली आहे आणि थोडीशी ना हिरवी मिरची, लसूण, ओवा घेतलेला आहे, आलं त्याची बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे. आलं ना नेहमी कुठल्याही पराठ्यामध्ये ना बारीक करून जरी घातलं ना, अगदी थोडं जरी घातलं तरी खरंच खूप छान टेस्ट येते आणि ओव्याने तर पोट पण आपलं साफ राहतं आणि टेस्ट पण खूप छान येते. हे सगळं मिश्रण ना एकत्र करून जसं आपण चपात्याचं कणिक मिळतो ना त्याच पद्धतीचं कणिक मळायचं आहे. आणि मळ्यामध्ये पण आपलं ना ह्या वर्षी भरपूर असं पीक, सुरुवातीला तीन महिने ना पाऊस बिलकुल सुद्धा कसलाच नव्हता, लगातार म्हणजे लगातार रात्रंदिवस ना ह्याने पाणी देऊन देऊन मका आपली खरंच एक नंबर आलेली आहे. आणि त्या मानाने जर बघितलं का काहीच दर नाही, हे एक वाईट वाटतंय. पण ह्यात समाधान मानायचं की गेल्या वर्षी सगळं जेवढं पीक आलं होतं आणि त्यावेळेस थोडंसं दर होतं, गेल्या वर्षीपेक्षा थोडं चारने पट पीक जास्त आलंय, त्यातच आपले पैसे मेहनत भरून आली आणि त्यातच समाधान मानायला पाहिजे. नाहीतर करून करून काय करणार आहे आपण, जास्त दिवस पण ते धान्य ठेवता येत नाही, कीड लागून जाते आणि घरीसुद्धा आणू शकत नाही. परत त्या ट्रॅक्टरचं ट्रकचं भाडं, परत गडी यांचेच पैसे भरपूर होऊन जातात. असं शेतकऱ्यांची समस्या आहे बघा सध्या तरी. तर इकडं दोन्ही पिठं मळून ना गरगट्टा करायला घेतलेला आहे. तर चाकवत्याची भाजी आहे, चाकवत्याची भाजीमध्ये ना तुरीची डाळ, परत मिरची, टमॅटो वगैरे टाकून ना गरगट्टा त्या आणि शेंगदाणे टाकलेले कच्चे, त्याच्यामध्ये ना तुम्ही आपलं बटाटे पण टाकू शकता, पण मी आज नाही टाकलं. तर इथं ना आई एवढं माझं सगळं काम होईपर्यंत आई माझ्या ना चूल पेटवून घेतलेलं होतं. आईची एक मला सकाळी खरंच खूप मदत होते. तर इकडं मी लाटते, आई भाजतात. हे बघा थोडंसं जास्तीचं पातळ पण नाही आणि जाड पण नाही, मीडियम साईजनं ना मी असे ना पराठे लाटून घेते. शक्यतो तुपामध्येच ना भाजून घेतोय, पण आई म्हणाले की नको अश्विनी आज तुपात नको, त्याला वरतीच भाजूया. तुपातले पण अगदी खमंग लागतात, छान लागतात तुपात पण तुम्ही भाजून बघा आणि असं पण तुम्ही भाजून बघा. आणि आईची एक पद्धत आहे, मी जर एकटी केले तर मला या पद्धतीनं तर मला येतच नाही. एकावर एक डबल असं भाजायचं, डबल का तीन चार पराठे घेऊन आईना भाजत असतात. मी एक एक घेऊनच भाजत असते. त्यांचं असं म्हणणं असतंय की एका धपाट्याबरोबर दुसरं धपाटं पण व्यवस्थित वापलं जातं. तर ह्यांना पण खूप घाई होती, ह्यांना दही आणि आपलं ना आपलं मेथीचं पराठा खायला दिलं आणि ह्यांना मोकळं केलं. लागलंच ना गरगटा पण शिजलेला होता छान कुकरच्या डब्यामध्ये. म्हटलं आपली चूल पेटलेली आहे, आणखीन मस्त गीर असं शिजायला पाहिजे. तर छान गरगटा आणखीन चुलीवरचं शिजून घेतलं. एक स्मोकी फ्लेवर येतो बघा चुलीवरती, कुठलाही पदार्थ तुम्ही जर बनवलात ना खूप मस्त सुगंध येतो. तर हे बघा आणखीन छान गरगटा शिजवला. आणि जेव्हापासून मी फोडणी पात्र घेतलंय त्याचा बरंच मला दररोज उपयोग होतच होतो. तर फक्त लसणाची फोडणी, लसूण, हळद, जिरे, मोहरी आणि मीठ इतकंच मी वापरलेलं आहे. इतकं छान हा गरगटा आणि झणझणीत. मी करतानाच ना भरपूर असं मिरच्या टाकलेल्या होत्या ह्यात. तर परीला ना काहीतरी नोटा शोधायच्या होत्या आजीच्या पेटीमध्ये, नकली नोटा सापडल्या तिच्या स्कूलसाठी, शाळेसाठी.
प्रोजेक्ट.
मग काहीतरी काय तर सांगते शाळेत. आणि त्या आईनं ना पत्रिका सापडली, सापडली नाही ठेवल्या, माझ्याकडे पण आहे आमच्या लग्नात ती पत्रिका आहे बघा. पंधरा वर्षापूर्वी अशी पत्रिका होती. कसं वाटतंय असं? तरी माझ्या लग्नातली पत्रिका आहे. आणि माझं लग्न ना सोलापूरला झालं होतं, विजापूर रोडला. कसं वाटतंय का
मला बघू. छान. अगं बघू दे की.
ते बघ पहिले तोच तर तू ते काय ते हे हा साधी सुधी आहे अगदी.
पण तेवढ्याच छान होत्या.
हम्म हाय अशी नवीन आहे बघ.
ना बाबर पवार.
काय नाव वाचलीस काय? छोटे आमंत्रक.
छोटे
<laughs> कशी वाटते का? कशी वाटते?
साक्षी साने.
होते आणि मलाच ओरडते, चेन पडली आई, चेन पडली म्हणून तिला म्हटलं एक विक्स गोळी आण, तर नेमकं चेन पडले सायकलची. येते का? थांब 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 थांब, असं कर. हा आता फिरव, आता फिरव, सावकाश सावकाश फिरव.
थांब थांब, नाही बसत, थांब.
तू फिरव रे. हम्म उलट नाही फिरवायचं.
उल- असं कसं फिरू?
हा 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 बघ बसलं बघ. ते नको हे करू, तू बसव. हा कर, पायडर मार मार, पायडर बसते आपोआप. बसली का? कसं आहे आईचं जरा?
आ, मग मग तुला मागवलं नाही मग ते तर ते पैसे धर, पैसे धर ते.
<laughs> गॅरेजवालीन गॅरेजवालीन खाली पडले ते. हात धुण्या स्वच्छ. तुला तिकडं लांब बाहेर बांधलं होतं मी आणि आई आणस. तर हे आमची पुरगी गॅरेजवाली विक्स गोळी आणली. घसा पॅक झालाय ग.
हम्म.
दुकान उघडं होते काय? ओके चला.
का का बाई
आजी कशाला गेली का अजून तिकडं? त्या दुपारी बंद असतात ना.
राजा.
उघडं असते बाबा कसा असते.
होय. आईंची पेटीत परीच्या जुन्या नकली नोटा होत्या, त्या तिला पाहिजे होत्या. खरं तर शाळेमध्ये ना स्टिकर बनवून स्टिकर विकत आणून काहीतरी प्रोजेक्ट बनवायचं होतं. परी इतकी शोधली गावामध्ये पण भेटलं नाही. पण परीचं डोकं तर डोकंच आहे बघा. तुम्हाला सांगते, घरातच ती ना चित्रे स्वतःच्या हाताने बनवून स्टिकरपेक्षा अगदी भारी बनवले आणि त्या नोटा पण पाहिजे होत्या. नोटा शोधायच्या नादामध्ये माझी लग्नाची पत्रिका सापडली. पोरींना इतकी उत्सुकता असते ना त्यावेळेस, छोट्या निमंत्रक कोण आहे आणि कुणाचे नाव आहे तर कुणाचे नाही, बाबांचं नाव कसं लिहिलंय, आईंचं नाव कसं लिहिलंय, हे बघायला त्यांना एक उत्साह असतो. त्यामध्ये पत्रिका आईने पण जपून ठेवले आणि माझ्याकडे सुद्धा आहे आणि जपून ठेवणारच. पुढच्या पिढीला दाखवायला खूप उपयोगी होईल. आमच्या वेळेस कसं आणि तुमच्या वेळेस कसं, जसं आता आम्हाला आईच्या वेळेस ऐकायला अगदी कुतूहल वाटतं तसंच. परवा जेव्हा पिझ्झा करायला चीज वगैरे आटला होता ना, त्यावेळेस एक चीजचं पॉकेट शिल्लक होतं. चला म्हटलं आता क्यूब असंही शिल्लक आहे तसं पण शिल्लक आहे, चपातीचा पिझ्झा बनवून बघावा, फर्स्ट टाइमच करते. जे काय पिझ्झाचे दोन्ही तिन्ही सॉसेस वगैरे आहेत आणि मेयोनीज वगैरे लावून घेतलेला आहे. आणि आवडत्या भाज्या भरलं तर कांदा टमाटा दोन्ही पण आवडत नाही तरी पण थोडं थोडं लावलं आहे. तिचं जे काय आहे ते पिझ्झा मी बनव बनवा लागल्या. ती म्हणाली की आई तूच बनव, कारण की तिला कांद्याला हात लावा असं वाटत नाही. परत ती सगळं कांदा काढली होती खाताना माहिती आहे का. तर सईचा पिझ्झा म्हणाली की आई माझा पिझ्झा मी करणार आहे. ठीक आहे, काय गोष्टी स्वतः पोरं जरी थोडंफार शिकतील किंवा स्वतः करत असेल तर ती गोष्ट चांगलीच आहे. त्यामुळं आणि चपातीचा पिझ्झा खरंच खूप छान होतो, अगदी कडक मस्त. तर दुसरं सुद्धा ना म्हणजे अजून परी दुसरं मागत होती, पण एका क्यूबमध्ये मी तरी पण दोन पिझ्झा बनवला आहे दोघींसाठी. आणि रविवार पण होता आणि जास्तीचं काय आपण नवं खाऊ घालू शकत नाही, पण हाय घरातल्या तर वस्तूंना ना मी शक्यतो जे काय मुलांना म्हणजे खायला करता येईल ते ते मी करतच असते सध्या तरी बघा. तर भरपूर असं तरी पण ना दोघींच्या चपातीवरती एक क्यूब भरपूर असं पिझ्झा पिझ्झासाठी ना चीज पुरलासुद्धा. आणि मला ना तुमच्याशी ना <laughs> काही गोष्ट मला शेअर करायची आहे.
आयुष्यामध्ये द खूप म्हणजे खूप विचार करून चांगले सहा सात महिने लावले ह्या गोष्टीला विचार करायला आणि सगळ्यांची सहमती घेऊन, कारण की थोड्या मोठ्यांचे विचार घेतल्याशिवाय किंवा त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय किंवा त्यांचे म्हणणे काय आहे हे सगळं ना विचारात घेऊन परत मी स्वतः सहा महिने तुम्हाला मी सांगते, सहा महिने मी टेन्शनमध्येच आहे की आयुष्यात एक मोठं मला एक पाऊल उचलायचं आहे आणि पाऊल उचलल्याशिवाय पण ते सार्थक होणार नाही. तर ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे, पण मला धाडस होईना झालंय, पण करणार आहे मी धाडस. म्हटलं चला तुमच्याशी पण मी शेअर लवकरात लवकरच करणार आहे ती गोष्ट. तर घरात तरी सगळ्यांना म्हणजे पटलेलं आहे ही गोष्ट, आता तुम्हाला पण मला सांगून मोकळं व्हायचं आहे. आणि इकडं बघा दोघींचं सुद्धा पिझ्झा अगदी एक नंबर असं तयार झालेलं आहे. पोरींचं एक असं असते, कारण की पिझ्झा व्हायला तर दोनच पिझ्झा तयार झालेले, की आई माझ्यातलं घे तुझ्यातलं घे असं दोघींचं पण चाललेलं होतं. आणि प्लस आजीला पण द्यायचं असते, आजीला खायचं नसते पण आजीला जबरदस्ती का होईना पण आजीला पण द्यायचं असते. सई आधीच ताकीद देऊन ठेवलेली असते, परला परी बघ आपण आईला आणि आजीला दोघीला सुद्धा द्यायचं आहे, आपण एकटं खायचं नाही, असं दोघींचं ना सारखं काहीतरी काही चालू असते. चांगली गोष्ट आहे, पोरं मिळून मिसळून खातात, हे एक म्हणजे बरं वाटते माझ्याच मनाला. तर इथं सई तिचा पिझ्झा बनवायला घेतलेला आहे. अगदी म्हणजे तिला आता चांगलं जमायचं लागलेलं आहे करण्यासाठी. तर हे बघा छान, खूप वेळ लागत नाही चपातीचं, पण मला वाटतं एक चार ते पाचच मिनटं लागतात, जास्तीचा वेळ लागत नाही पिझ्झा करण्यासाठी. तेवढंच मुलांना पण एक आनंद की आईने एक वेगळं काहीतरी करून दिलं. आणि तुम्हाला मी दाखवते, पण जे स्टिकर्स बनवलं होतं ना विकत आणण्यापेक्षा स्वतःच्या हातानेच ड्रॉइंग करून, हे बघा किती छान कलर स्केच वगैरे करून हवा वगैरे देऊन केलेलं आहे. तर आज मी ती कधी शाळेत नाही येणार आहे आणि तिची बाई तिला काय बोलणार आहे हे मला म्हणजे ऐकायचं खूप आज उत्सुकता लागलेली आहे. त्यामुळे ना मला थोडंसं पोरींचं कौतुकच वाटतं. हे बघा प्रत्येकाने असं असं बाईट दिलेलं आहे मला आणि आईना. खरंच खूप छान टेस्टी पिझ्झा झालेला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे सांगायला अजिबात विसरू नका.